नमस्कार, आपण पाहत आहात इनसाइड स्टोरी मराठी. श्रमजीवी संघटनेच्या हंडा मोर्चाने प्रशासनाची सध्या झोप उडवलेली दिसते. शहापूर तालुक्यात एकूण 189 जलजीवन मिशनच्या योजना मंजूर आहेत. त्या प्रत्येक योजनेची पाहणी, कामाची स्थिती पाहण्यासाठी संघटनेच्या वतीने मोर्चांचे आयोजन केले गेले आहे आणि विवेक भाऊंनी स्पष्ट आदेश दिले आहेत की आता आमच्या हक्कासाठी पत्रव्यवहार करायचा नाही, तर तातडीने कारवाई. त्या अनुषंगाने श्रमजीवी संघटनेने आज कळमगाव ग्रामपंचायतीची पाहणी करत असताना पाणी योजनेचा कमीत कमी 3 फूट पाईप खोल टाकण्याची गरज असताना तो अगदी वर टाकलेला दिसला आणि कार्यकर्त्यांनी तो पाईप उपटून फेकून देत आपला निषेध नोंदवला. त्याचा काही व्हिडिओचा भाग आपण पाहू शकता.
कामाचा घोळ करू नका,
लावू नका,
कामाचा घोळ करू नका.
हात लावू नका.
तो खड्डा 3 फुटाचा.
या दांडा लावा जरा, दांडा लावा.
या इथे शूटिंग घ्या. तिथून पाईप काढला.
बोला किती लिवायचा, किती फूट लिवायचा?
ह्यो नको, ह्यो नको, ह्यो लय मोठा आहे. बाई, पाईप 3 फूट हा आहे का?
नाही.
तुझ्या हातात किती फुटाचा दांडा आहे? 3. मग पाईप 3 फूट गेलाय का? 3 फुटाचा पैसे दिला का ना सरकारने? 3 फूट गेला पाहिजे का जमिनीत?
हो.
गेलाय का?
नाही.
गेलाय का? मग आता काय करायचं?
आमच्या हक्काचं
नाही.
पाणी, आमच्या हक्काचं.
नाही.
काय करायचं का आता? या दांड्याने काय करायचा? ह्यो पाईप 3 फूट
जमिनीत टाकायचा.
टाकला पाहिजे का नाही? सगळ्या बाईंच्या दांड्याची लाईन लावू बघा. बघा 3 फूट आहेत बघा.
अगदी रात्रीचे 8 वाजेपर्यंत हा मोर्चा चालला. प्रशासनाची मात्र यामुळे पुरती तारांबळ उडालेली दिसते.
नाही, नाही,
प्रत्येक ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक, पाणी पुरवठा समितीचा सदस्य, सरपंच व जेई किंवा पाणी पुरवठा अभियंत्यांनी धसका घेतलेला आहे. कोणी आजारपणाचा बहाणा सांगतंय तर कोणी काहीतरी कारण काढून पळ काढत आहेत आणि दांडी मारत आहेत.
आधी काय नाही बघितलं?
काही दिवसांपूर्वी पिवळी ग्रामपंचायतीवर सुद्धा अशाच प्रकारे मोर्चा काढला आणि सत्य परिस्थिती उघड केली. असे मोर्चे होत राहिले तर प्रत्येक घरी दारी पाणी पोहोचेलच, मात्र इतर कामांमधला भ्रष्टाचार सुद्धा यामुळे कमी होईल व जनजागृतीही नक्की होईल.
हा पाईप उरलेला आहे. मी आणखीन ताई आता बाहेर निघ.